नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shrikant. तर आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शनिवार. ॲक्च्युली पावसाची खूप जास्त गरज होती शेतकऱ्यांसाठी, कारण खूप दिवसापासून पाऊस थांबलेला होता, ऑलमोस्ट महिना झाला होता आणि कापसासाठी खूप महत्त्वाचा होता पाऊस. तर आज दुपारपासून पावसाची सुरुवात झाली आणि सर्वांना खूप छान वाटत आहे आणि खूप महत्त्वाचं असतं, कारण आता सध्या कापसाला बोंडं फुलं वगैरे सगळे आहेत आणि अशा टायमाला जर जमीन कोरडी राहिली तर मग ते कापसाच्या झाडांसाठी चांगलं नसतं. मग ते जे काही पाते फुलं किंवा जे बोंडं लागलेले असतात कापसाची ते वाया जाऊ शकतात. त्यामुळे पावसाची खूप जास्त गरज होती आणि सुदैवाने पावसाला सुरुवात झाली आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी खूप चांगली गोष्ट आहे ही आणि वातावरण पण खूप छान झालेलं आहे, कारण पावसाचा सीझन आहे तर पाऊस असणं खूप गरजेचं असतं पिकांसाठी. आणि ही गोष्ट फक्त शेतकऱ्यांना समजू शकते, कारण पावसाचं महत्त्व पावसाळ्यामध्ये पिकांसाठी किती असतं हे फक्त शेतकऱ्यांनाच माहिती असते जास्त. त्यामुळं हे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असा टाईम आहे पावसाळा. समोर जे दिसते ते ते मी भाजीपाला वगैरे लावलेला आहे. तर आज काही भाजीपाल्यांना पाणी टाकायची काही गरज नाही रोपांना, ठीक आहे, कारण ऑलरेडी पाऊस पडतो आहे. तर छान वाटते खूप. आणि मित्रांनो, मी या चॅनलवर डेली व्लॉग्स टाकतो आहे, खेड्यातील, शेतातील, नैसर्गिक निसर्गाचे. तर तुम्ही माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा, कारण तुमच्या सपोर्टशी आज सपोर्ट जर असेल तर मी असे आणखीन डेली व्हिडिओ बनवत जाईल, ज्यामुळे तुमचं मनोरंजन तर होईलच, पण तुम्हाला माहिती पण मिळेल आणि निसर्गाचं दृश्य, शेतातील दृश्य, खेड्यातील लाईफ कशी असते हे पण पाहायला मिळेल. तर मी आशा करतो की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय सजेशन असतील तर कमेंट करू शकता तुम्ही. धन्यवाद.